नमस्कार मैत्रिणींनो, इथे तुम्ही बघू शकता या बॉक्समध्ये भरपूर चिंध्या आहेत. या बघा, भरपूर म्हणजे भरपूर. आणि असे माझ्याजवळ तीन बॉक्स आहेत. आता या तीन बॉक्समधल्या या चिंध्यांना, चिंध्या म्हणण्यापेक्षा टेलरकडून राहिलेले मोठे मोठे जे तुकडे मी घेऊन येते, तर त्या तुकड्यांना आता मला इस्त्री करायची आहे. तर ती इस्त्री करता करता मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. टेलरकडून जेव्हा तुम्ही कपडे आणताना त्याच्यामध्ये मिक्स कपडे असतात, म्हणजे काही सिंथेटिक असतात, काही कॉटन असतात आणि काही असे ना साड्यांपासून जे लोक ड्रेस शिवतात ना त्याचे पण राहिलेले वगैरे तुकडे असतात. आता जे माझे ओळखीचे टेलर आहेत त्यांना मी सांगते की शक्यतो मला ते तसे कपडे देऊ नका, मला दुपटी झपली बनवायला कपडे लागतात, त्यामुळे मला शक्यतो तुम्ही कॉटनचे कपडे द्या. पण त्यांचंही बरोबर आहे, अर्थात ते त्यांचा स्वतःचा धंदा चालवतील का माझी बॅग स स्वच्छ भरून देण्याकडे लक्ष देतील, त्यामुळे त्यांना दोष देण्यात काही अर्थ नसतो. मी काय करते, माझ्याकडे घरात मोठ्या मोठ्या तांदळाच्या गव्हाच्या ज्या गोण्या आहेत ना त्या त्यांना नेऊन देते. मग त्यांना जसं शक्य होईल तसे त्याच्यामध्ये ते कपडे भरून ठेवतात. मी मधून मधून फोर फोन करत राहते की भरून झाली आहे का, मी येऊ का घ्यायला. तसं बघायला गेलं तर माझ्या ओळखीचे टेलर जे आहेत ना ते जिथे मी आधी राहत होते तिथले टेलर आहेत, त्यामुळे ते आत्ता मी राहते तिथून जवळजवळ तीन किलोमीटर लांब आहे आणि मला स्वतःला गाडी पण चालवता येत नाही आणि रिक्षाने जायचं म्हटलं तर जायला शंभर रुपये, यायला शंभर रुपये. त्यामुळे मी शक्यतो गुरुवारी ज्या वेळेला माझ्या मिस्टरांना सुट्टी असते त्यावेळेला मी तिथे जाते आणि ते कपडे मी त्या बॅगा मी उचलून घरी घेऊन येते. घरी आल्यानंतर आणल्यानंतर एक अख्खा दिवस मला त्याचं सॉर्टिंग करण्यातच जातो. म्हणजे मी काय करते, सिंथेटिक कपडे सगळे बाजूला काढते आणि कॉटनचे कपडे बाजूला काढते. कॉटनच्या कपड्यांमध्ये ज्या छोट्या छोटे जे तुकडे असतात, म्हणजे मला एखादा जरी चौकोन त्यातून मिळत असेल तरी तो कपडा मी शक्यतो ठेवते, टाकत नाही. कारण माझ्या डोक्यात त्यावेळेला एक वेगळं काहीतरी असतं की अरे हा तुकडा मी इथे दुपट्याला मध्ये पण वापरू शकेन. तर अशी जेव्हा काहीतरी माझ्या डोक्यात आयडिया असेल त्यावेळेला तो कपडा मी ठेवते आणि त्याचं जर डिझाईन आणि त्याचा रंग छान असेल तर मग तर मग मी अगदी हमखास तो कपडा ठेवतेच बाजूला. अगदी छोटे छोटे जर तुकडे असतील ना तर ते मात्र मी शक्यतो फेकून देते. आणि ड्रेसला जे अस्तर लावलेले असतात ना त्या अस्तरचे कपडेसुद्धा त्याच्यामध्ये असतात. मग मी ते अस्तरचे जे कपडे असतात ते एका बाजूला काढते, डिझाईनचे कॉटनचे कपडे जे असतात ते एका बाजूला काढते आणि जे सिंथेटिक कपडे असतात ते सगळे वेगळे ठेवते. आता त्या सिंथेटिक कपड्यातले अगदी जर खूपच छान कपडा असेल, मोठा असेल तर मी ठेवते, कधीतरी त्याच्यापासून फ्रीज कवर किंवा बॅग वगैरे अशी बनवता येईल या हेतूने. मला खरं तर बॅग शिवता येत नाही, पण माझ्या ओळखीच्या एक काकू आहेत, त्या खूप छान बॅग शिवतात आणि त्या खूप म्हणजे खूप वर्षांपासून आमची ओळख आहे. आम्ही एकमेकांच्या शेजारी होतो किंवा अजूनही आहोत म्हणायला हरकत नाही, कारण तिथे माझे ज्या जिथे आम्ही आधी राहायचे तिथे माझे दीर जाऊ आता राहतात, त्यामुळे त्या घरी गेल्यानंतर मी त्या काकूंना भेटायला जाते. तर तिथे म्हणजे त्यामुळे अजूनही आमची आमचे चांगले संबंध आहेत. मग जर तसे काही मोठे कपडे जर सिंथेटिकमध्ये मिळाले तर ते मी त्या काकूंकडे नेऊन देते आणि काकूंना सांगते की काकू, याच्यापासून तुम्हाला कुणाला बॅग वगैरे बनवून द्यायची असेल तर द्या, मला काही याचा उपयोग नाही आणि मला पण बॅग देऊ नका, कारण माझ्या घरात एवढ्या बॅगा आहेत त्या त्या त्यांनीच दिलेल्या आहेत बऱ्यापैकी, काही माझ्या भाचींनी पण दिलेल्या आहेत. आत्ता तुम्ही बघत असाल हे इस्त्री केलेले कपडे जे आहेत ना ते एका साडी किटमध्ये मी ठेवते आहे. हे साडी किट मला माझ्या भाचींनी दिलं आहे, त्यामुळे तीसुद्धा शिवत असते, पण ती राहते गोव्याला. मग इथून ते एवढे एवढे छोटे छोटे तुकडे तिला तिथपर्यंत कुठे पा पाठवायचे, म्हणून मग मी ते काकूंना नेऊन देते. आणि या कॉटनच्या कपड्यांमध्ये सुद्धा जे मोठे मोठे तुकडे आहेत ना, म्हणजे या कॉटनच्या कपड्यांचं सुद्धा पुन्हा मला वर्गीकरण करावं लागतं. मी काय करते, जे मोठे मोठे तुकडे आहेत म्हणजे ज्याच्यापासून एक छानसं झबलं होऊ शकतं किंवा एखादं टोपडं होऊ शकतं, तर असे जे तुकडे आहेत ते मी पूर्णपणे पुन्हा बाजूला काढते. आणि त्याच्याही पेक्षा म्हणजे साधारण एक अर्ध्या मीटरपेक्षा जे कमी तुकडे आहेत ना ते मी वेगळे काढून ठेवते. पण त्याचे मी म्हणून ते दोन तीन बॉक्स मी आत्ता म्हटलं ना ते तसं आहे, म्हणजे वेगवेगळे बॉक्स करते मी. छोट्या तुकड्यांचं वेगळं, साधारण मीडियम तुकड्यांचं वेगळं, आणि भरपूर जर मोठे तुकडे असतील म्हणजे एखाद्या जर दोन ते तीन वर्षाच्या मुलीचा त्याच्यातून फ्रॉक होणार असेल तर ते पुन्हा मी वेगळे ठेवते. आणि ज्या ज्या वेळेला एखादं दुपटं बनवायचं असेल, टोपी बनवायची असेल किंवा काय असेल, त्या त्या वेळेला तेवढ्यापुरतेच ते कपडे काढून मी त्याच्यापासून ती गोष्ट किंवा ती वस्तू मी बनवते. पण आता काय झालं आहे, त्या बॉक्समध्ये एवढा काही जो फापट पसारा झालेला आहे तो माझा मलाच बघवेना, म्हणून मी विचार केला की एक दिवस फक्त इस्त्रीसाठी, आणि म्हणून आज हे सगळे कापडे कपडे काढून मी मला जमतील तेवढे इस्त्री करून ठेवणार आहे. अर्थात हा इस्त्री करण्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापाशी शेअर करणार नाही, कारण तसा केला तर माझा व्हिडिओ खूप मोठा होईल. आता काय असतं माहिती आहे का मैत्रिणींनो, एखाद्या कामाची जर तुम्हाला मनापासून आवड असेल तर ते काम आपोआप तुमच्या हातून चांगल्या पद्धतीने होतं. मला लहानपणापासूनच शिवणकामाची आवड आहे. मला आठवतं मी सातवीत असताना हाताने सुईदोरा घेऊन दोन गोष्टी शिवल्या होत्या. पहिली गोष्ट शिवली होती ती म्हणजे मला माझा जुना पेटीकोट ठेवून नवीन कपड्यावर मी तसाच कापून तो पेटीकोट मी स्वतः हाताने शिवला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी एक असंच मोठं दुपटं बनवलेलं होतं. आणि ते दुपटं कसलं होतं माहिती आहे का, आमचे जे जुने फ्रॉक असायचे ना, की जे आता पुढे वापरणं शक्यच नाही, तर शिकण्यासाठी म्हणून मला आई म्हणाली, नवीन कपडे तुला अजिबात मिळणार नाहीत, तुला शिकायचं असेल तर ह्या जुन्या फ्रॉकचे, जुन्या स्कर्टचे तुकडे काप आणि तुझं तू काय ते शिव आणि तुझं तू वापर, वापरायचं तर वापर, नको तर नको वापरू. अख्खा मे महिना आमच्याच आमच्याजवळ हसायचा. त्या काळात आमच्या वेळेला टी व्ही नव्हते, मोबाईल नव्हते, काहीही नव्हतं. वेळ घालवायचा कसा, खेळून खेळून किती खेळणार. तर अशा वेळेला आम्ही ही सगळी कामं करायचो. तर तसंच एका मे महिन्यात मी ते असं मोठं एक दुपटं बनवलेलं होतं. <clears throat> अजूनही ते दुपटं माझ्या आईच्या घरात आहे, म्हणजे मी ते जपून ठेवलं आहे. म्हणजे आता आई पण नाही आहे त्या घरात, पण आईचं सामान सगळं आहे, पण मी ते दुपटं जपून ठेवलं आहे. आणि मी कधी कुणी आलं ना की अजूनही अभिमानाने सांगते, ही माझी पहिली क्रिएटिव्हिटी. त्याच्यातसुद्धा एक खूप छान आनंद मिळतो माहिती आहे का मैत्रिणींनो. तर असा आहे हा शिवणकामाचा व्यवसाय. मला शिवणकामाची मनापासून आवड आहे आणि माझ्या मते खरं सांगू का, शिलाई कामाचा व्यवसाय हा बिनभांडवली व्यवसाय. यात तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कमीत कमी भांडवल म्हणजे तुमचं मशीन, पण ते कायमस्वरूपी भांडवल झालं, म्हणजे ते तुमचं गुडविल झालं. त्या गुडविलवर तुम्ही कितीही मोठा व्यवसाय उभा करू शकता, फक्त तुम्हाला त्याची आवड हवी. म्हणजेच त्या मशीनला आपण भांडवल तर म्हणूच शकत नाही. मी आधी गोव्यात लग्नापूर्वी नोकरी करत होते. लग्नानंतर मी इकडे आले. खरं तर माझं सासर पण गोव्यातच, पण झालं काय, माझे मिस्टर इथे पुण्यात नोकरी करत होते, त्यामुळे मला पुण्यात यावं लागलं. मग इथे आता पुण्यात आल्यानंतर काय करायचं, वेळ जायला काहीच साधन नव्हतं. मी म्हटल्यासारखं टी व्ही नव्हता, मोबाईल नव्हता, काही नव्हता. वेळ जायचा कसा? आणि मला ना खरं सांगू का, उगाच उठसूट आपलं शेजाऱ्यांकडे जाऊन बसलं, याच्या उचापत्या काढ, त्याच्या च चहाड्या कर, त्याच्या तक्रारी कर आणि त्यांच्याकडे एक कपभर चहा पिऊन ये, या गोष्टी मला मुळातच आवडत नाहीत. त्यामुळे मी कुणाच्या घरी शक्यतो जातच नाही. गेले तर पंधरा मिनिटांपेक्षा जास्त मी कधीहीच बसत नाही. तर त्यामुळे मग माझा वेळ कसा जायचा? आईकडे जी मशीन होती ना, म्हणजे ती माझ्या ताईची मशीन होती, ती मशीन मी काहीतरी बरेच वेळा, म्हणजे माझे काका पुण्यात आले होते, तर येताना त्यांनी मला ती मशीन इथे माझ्या घरपोच आणून दिली. मग मला खरंच खरंच खूपच हुरूप आला. मग मी काय केलं, तिथे जिथे मी राहत होते तिथून जवळच एक ब्लाऊजचा क्लास घेणाऱ्या एक मॅडम होत्या, तर त्यांच्याकडे मी क्लास केला ब्लाऊजचा. आणि मग मी ठरवलं की आता आपण लोकांचे ब्लाऊज शिवून देऊ, म्हणजे आपल्याला थोडीफार कमाई पण होईल आणि आपला वेळ पण जाईल. पण आता माझ्याकडे नवीन शिकलेली असताना ब्लाऊज शिवायला कोण टाकणार?
कुणीच टाकणार नाही, म्हणजे लोकं घाबरतील ना, आपलं ब्लाऊज पीस वाया जाईल. मग मी त्यांना काय सांगितलं की तुम्ही अगदी तुमच्याकडचं साध्यातलं साधं ब्लाऊज पीस मला द्या, मी तुम्हाला ब्लाऊज शिवून देते, तुम्ही मला एकही पैसा शिलाई देऊ नका. पण ते ब्लाऊज जर तुम्हाला नीट छान बसलं तर ते मात्र मला नक्की येऊन सांगा, आणि जर इथून नंतर तुम्हाला जर माझ्याकडून ब्लाऊज शिवून घ्यायचे असतील तर तुम्ही ते माझ्याकडे देऊ शकता. असं प्रायोगिक तत्वावर मी ब्लाऊज शिवून द्यायचे लोकांची सुरुवातीला. आणि खरंच काय माझ्या हातात त्यावेळेला म्हणजे कुठनं देवी प्रसन्न झाली होती मला माहीत नाही. ज्या ज्या मा बायांचे मी ब्लाऊज शिवले ना त्या सगळ्यांना ते छान बसले आणि तेव्हा तेव्हापासून मी फक्त ब्लाऊज शिवायचा व्यवसाय जवळजवळ मला वाटतं आठ ते दहा वर्ष केला. पण व्हायचं कसं, तेव्हा माझी शिलाई होती, मी तीस रुपये शिलाई घेत होते आणि ज्यांना खूप छान ब्लाऊज बस बसायचे ना त्या असे गठ्ठेच्या गठ्ठे आणून द्यायच्या शिवायला. मग ते सगळे ब्लाऊज त्यांचे शिवल्यानंतर मला जेवढे पैसे मिळायला हवेत तेवढेसुद्धा द्यायला त्या काकू करायच्या. त्यातही थोडा डिस्काउंट द्या ना, थोडे कमी करा ना, ही जरा जास्तच होती आहे असं. मग बरेचदा जेव्हा घडायला लागलं ना त्यावेळेला एक दिवस माझं डोकं फिरलं आणि म्हटलं नाही, आता इथून पुढे आपण कुणाचेच ब्लाऊज शिवायचे नाहीत, फक्त स्वतःचे ब्लाऊज शिवायचे. आणि मग करायचं काय हे असं ठरवलं. आणि नंतर मग एक दिवस असा सहज पेपर चालता चालता एका कॉलेजमध्ये सिनियर ॲडमिन असिस्टंटची पोस्ट रिकामी आहे असं कळलं. ते जवळच होतं कॉलेज, तिथे गेले, इंटरव्ह्यू दिला. माझं ग्रॅज्युएशन झालेलंच आहे, माझं शॉर्ट हँड टायपिंग पण झालेलं होतं, त्यामुळे योगायोगाने मला ती नोकरी मिळाली आणि मी तिथे नोकरी करायला लागले. त्यानंतर मग काय झालं, बारा वर्ष मी तिथे नोकरी केली आणि बारा वर्षांनंतर माझी आई आजारी पडली म्हणून मी नोकरी सोडून गोव्याला गेले. गोव्याला गेले, आई मी गेल्यावर आई आठ दहा महिने होती, त्यानंतर आई गेली. परंतु आईच्या घरातली सगळी आवरासावर, नंतर त्या घराचं थोडंफार जिथे म्हणजे काही तुटलेलं वगैरे होतं ते सगळं दुरुस्त करेपर्यंत दोन वर्ष मी गोव्यात राहिले आणि नंतर मात्र मी मग परत पुण्यात आले. पुण्यात आले आणि एका महिन्यातच लॉकडाऊन पडलं, कोरोना सुरू झाला, कुठे जाता येत नाही, येता येत नाही, करायचं काय. मग मी घरातच माझ्या काही ज्या मी साड्या पण वापरते ना सुती, तर त्या काही साड्या होत्या, त्या सगळ्या साड्या घेऊन मी काही गोधड्या शिवल्या आणि मास्क पण शिवले. मग सोशल मीडियावर जेव्हा मी त्या पोस्ट अपलोड करायचे मास्कच्या, तर त्याच्यावरून मला मास्कच्या ऑर्डर यायला लागल्या. मास्क पण मी भरपूर शिवले त्या काळात. आणि असं म्हणता म्हणता एक वर्ष गेलं आणि लॉकडाऊन उठलं. आणि लॉकडाऊन उठल्यानंतर असं झालं की माझ्या डोक्यात मी विचारच करत होते की आता पुढे काय करायचं काय करायचं. मग मला ही आयडिया सुचली की टेलरकडनं कपडे आणायचे आणि दुपटी शिवायची. मग त्या ऑनलाईन डिझाईन मी बघायची दुपट्यांचे आणि तसे टेलरकडनं कपडे आणून मी घरातल्या घरात दुपटी शिवली. जरी कोरोनाचं सावट बऱ्यापैकी गेलेलं होतं तरी पूर्ण कोरोना गेलेला नव्हता. आणि त्याच काळात आमच्या बिल्डिंगमध्ये दोघींची डिलिव्हरी झाली. माझ्यासमोर एकी माझ्यासमोरच राहत होत्या दोघी आणि दोघींची डिलिव्हरी झाली. म्हणजे एकीला मुलगा झाला, एकीला मुलगी झाली. मग माझ्याकडे जी काही मी दुपटी शिवायची ना किंवा त्यांना विचारून विचारून त्यांच्या आवडीची पण दुपटी मी त्यांना अशीच शिवून गिफ्ट म्हणून देऊन टाकली. आणि त्यांच्या बारशाचं ते म्हणजे घरातल्या घरातच त्यांनी बारसं केलं होतं कोरोनामुळे, तर फक्त समोरच्या शेजाऱ्यांना बोलवलं होतं. तर त्यांना मी बारशाच्या वेळेला जी काही झबली, दुपटी, टोप्या शिवल्या होत्या त्या सगळ्या मी त्यांना देऊन टाकल्या. आणि त्यानंतर मात्र मी व्हॉट्सॲपवर वगैरे ॲडव्हर्टाईज माझ्या दुपट्यांच्या झबल्यांचे वगैरे फोटो टाकून मी ॲडव्हर्टाईज केली आणि त्यानंतर मला ऑर्डर्स पण यायला लागल्या. मग मात्र मी अगदी इमाने इतबारे त्या टेलरकडे जाऊन ते कपडे आणून हे अशा प्रकारे इस्त्री करून त्याची छान अशी वेगवेगळ्या डिझाईनची दुपटी बनवली. अजूनही मी टेलरकडे जाऊन कपडे आणते आणि त्याच्यापासून दुपटी बनवते. यामधल्या काळात एक सर होते, त्यांच्याकडून मला यूट्यूब चॅनल ओपन करायचं समजलं आणि त्यांच्याकडूनच मी यूट्यूब चॅनल ओपन केलं. म्हणजे त्यांनीच मला शिकवलं की बॅनर कसं तया तयार करायचं, लोगो कसा तयार करायचा, चॅनल कसा ओपन करायचा वगैरे सगळं. तर अशा पद्धतीने मी चॅनल ओपन केलं आणि हाच तो चॅनल आहे ज्या चॅनलवर मी दुपट्यांचे, झबल्यांचे, टोप्यांचे वेगवेगळे डिझाईन्स दाखवते आणि लोकांनाही ते आवडतात. फक्त काय झालं, मागच्या महिन्यात थोडीशी गडबड झाली, म्हणजे एप्रिलमध्ये, मागच्या महिन्यात पण नाही, हा आता जुलै चालू आहे ना, एप्रिलमध्ये थोडीशी गडबड झाली. असाच एक मी म्हणजे आत्ता जशी मी तुमच्याशी बोलते ना तसंच मी प्रत्यक्षात माझा चेहरा दाखवून एक व्हिडिओ बनवला की असं असा असा व्यवसाय करून तुम्ही महिन्याला एवढे एवढे कमवू शकता. ॲक्च्युअली त्याच्यात मी प्रॉपर रक्कम डिस्क्लोज केल्यामुळे त्या माझ्या व्हिडिओला अडीच लाख व्ह्यूज आले, परंतु मला यूट्यूबकडून कम्युनिटी गाईडलाईन्सचा स्ट्राईक आला आणि त्यामुळे आत्ता पुढच्या जवळजवळ ऑक्टोबरच्या पंधरा तारखेपर्यंत माझं मॉनिटायझेशन थांबलेलं आहे. मला जरी या चॅनलवर भरपूर व्ह्यूज असले, लाईक्स असले तरीसुद्धा मॉनिटायझेशन थांबलेलं आहे. त्यामुळे मला आता टेन्शन आलं आहे की हा माझा चॅनल मॉनिटाईज होईल की नाही. पण मॉनिटायझेशन जाऊ दे, ते पैसे पण जाऊ देत, मला छंद आहे ही अशी दुपटी झबली बनवून, म्हणजे मी माझं मीच ते बनवते आणि माझं मीच ते बघते आणि जर ते नीट झालेलं असेल ना तर तेव्हा जे एक समाधान मिळतं त्या समाधानासाठी म्हणून मी ही दुपटी जबली बनवते. मी स्वतःचे कपडे पण शिवते, म्हणजे माझे जे ड्रेसेस आहेत ते मी घरीच शिवते, मी कुठल्याही टेलरकडे देत नाही. लहान मुलींचे फ्रॉक पण शिवते. यातले मोठे मोठे जर तुकडे असतील ना तर त्याचे फ्रॉक शिवून मी असेच कुणाला तरी गिफ्ट देऊन टाकते. माझ्या ओळखीच्या छोट्या छोट्या नात्यातल्या म्हणा किंवा शेजारच्यांच्या छोट्या छोट्या ज्या मुली आहेत त्यांना मी असेच हे गिफ्ट देऊन टाकते. आणि त्यांना जर ते आवडलं तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनसुद्धा मला खूप समाधान मिळतं, कारण मी एक खूप काहीतरी छान करू शकले याचं ते समाधान असतं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत मैत्रिणींनो. आता मी भरपूर तुमच्याशी अशा जर गप्पा मारत इस्त्री करत राहिले तर माझ्या कपड्यांना इस्त्री तर पूर्ण करून होणारच नाही, कारण मी म्हटल्यासारखं तीन बॉक्सेस भरून ते कपडे आहेत. आणि दुसरं असं की तुम्हालाही माझ्या गप्पा ऐकून ऐकून कंटाळा येईल, त्यामुळे मी आता या विषयावर जास्त न बोलता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. एकंदरीत माझ्या गप्पा तुम्हाला आवडल्या का आणि तुम्हाला अशाच गप्पा मारायला माझ्याशी आवडेल का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अरे हो, एक सांगायचं राहिलं, तुम्ही तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल ना की हे इस्त्री करून तुम्ही काय करता, तर जेव्हा मी क्विल्ट बोर्ड म्हणजे क्विल्ट कटर, क्विल्ट बोर्ड आणि क्विल्ट रूलर घेऊन या तुकड्यांचे त्रिकोणी चौकोनी कपडे कापून दुपटं बनवते, त्यासाठी कपड्यांना व्यवस्थित इस्त्री करणं गरजेचं आहे, तरच त्या दुपट्याचं किंवा झबल्याचं जे काय असेल ते फिनिशिंग चांगलं येतं. आणि म्हणून या सगळ्या कपड्यांना इस्त्री करायची आणि त्यानंतर मग quilting board, quilting cutter, quilting रूलरच्या सहाय्याने आपल्याला जे आवश्यक आहे ते तुकडे कापून त्याच्यापासून ती ती वस्तू तयार करायची. मग ते दुपटं असू दे, झबलं असू दे किंवा टोपडं असू दे. चला आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. बाय. आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. माझी ही एवढी बडबड एवढा वेळ तुम्ही ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.